नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, 19 मार्च 1927 रोजी महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली कुलाबा जिल्हा बहिष्कृत परिषदेचे पहिले क्रांतिकारी अधिवेशन सुरू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून माणुसकीचे व सन्मानाचे जीवन जगण्याचा महत्त्वाचा संदेश दिला. तो संदेश अस्पृश्यांच्या उद्धाराच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा होता. आपल्या भाषणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, स्पृश्यांनी आता स्पृश्यांच्या बंधनात जगणे सोडून दिले पाहिजे. त्यासाठी स्पृश्यांशी संघर्ष करावा लागला तरी धाडसाने तो संघर्ष करीत राहिले पाहिजे. आपल्या न्याय हक्काचे संरक्षण करण्यासाठी सरकारचे सहकार्य मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपली सामाजिक, राजकीय आणि आर्थिक प्रगती करत राहिली पाहिजे. शिक्षण तर घेतलेच पाहिजे, पण उच्च शिक्षणसुद्धा घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. निरनिराळ्या पदांच्या सरकारी नोकरी मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपली राहण्याची व जगण्याची पद्धती सुधारली पाहिजे. राहणीमान स्वच्छ व नीटनेटके असावे अशी काळजी घेतली पाहिजे. सार्वजनिक पाण्याच्या जागा, विहिरी, तळी याचा पाण्याचा वापरासाठी प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आर्थिक दृष्टीने स्वावलंबी होता येईल असा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सर्व अस्पृश्य बांधवांना दिला. जय भीम.